ब्रेकिंग न्यूज, मोटरमन आणि गार्ड शिवाय सुटलेली एक मालगाडी थांबवण्यात अखेर रेल्वे प्रशासनाला यश आलंय. जम्मूमधून ही मालगाडी सुटली होती. ही मालगाडी पंजाबच्या दिशेनं ताशी सत्तर ते किलोमीटर सत्तर ते ऐंशी किलोमीटर वेगानं धावत होती. मालगाडीला थांबवण्यासाठी रेल्वे प्रशासनाकडून शर्थीचे प्रयत्न सुरू होते. तब्बल एकशे साठ किलोमीटर अंतर कापून ही मालगाडी पंजाबमध्ये दाखल झाली. अखेर पंजाबच्या होशियारपूरमधल्या उंची बस्सी इथे या मालगाडीला थांबवण्यात रेल्वे प्रशासनाला यश आले. मोटरमन आणि गार्ड शिवाय ही मालगाडी सुटली कशी याची चौकशी आता रेल्वे प्रशासनाकडून सुरू करण्यात आली आहे. ही मालगाडी थेट जम्मू काश्मीरमधून सुटली, ती थेट पंजाबमध्ये थांबवण्यात यश आलंय. उंची बस्सी या ठिकाणी ही गाडी थांबवण्यात रेल्वे प्रशासनाला यश आलंय. सत्तर ते ऐंशी किलोमीटर वेगानं एकशे साठ किलोमीटर ही मालगाडी गार्ड आणि मोटरमन शिवाय धावली. मोठा अनर्थ या मार्गावर घडू शकला असता, मात्र सुदैवानं ही मालगाडी लवकर थांबवण्यात यश आलं.